नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas samachar मध्ये आपलं स्वागत. नालासोपारा येथील भाजप पदाधिकारी रुपाली चौहान वय बत्तीस यांच्या हत्येप्रकरणी नालासोपारा पोलिसांनी नितीन चाफे या तरुणाला लातूर येथून अटक केली आहे. चौहान यांनी काही दिवसांपूर्वी केलेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी आणि त्यांच्या खात्यातील तीन लाख रुपये हडप करण्यासाठी ही हत्या केल्याचे पोलिसांनी सांगितले. नितीन चाफे वय पंचवीस हा मूळचा लातूरचा आहे. तो कॅटरिंगचे काम करायचा. चौहान यांच्याशी त्यांची ओळख होती. चौहान यांचे सर्व कामे तो करायचा. सात ऑक्टोबरला रविवारी पहाटे त्याने चौहान यांची हत्या केली. त्यानंतर संपूर्ण दिवस तो मृतदेहासोबतच घरात होता. सोमवारी तो दादर पुणे असा प्रवास करत लातूरला गेला असे पोलिसांनी सांगितले. तर नालासोपारा पश्चिमेच्या निळेमोरे येथे राहणाऱ्या रुपाली चौहान या भाजप पदाधिकारी महिलेच्या हत्येने शहरात खळबळ उडाली होती. नालासोपारा पोलिसांनी या प्रकरणी चौहान यांच्या घरात नियमित येणाऱ्या नितीन चाफे या तरुणाला लातूर येथून अटक केली आहे. याबाबत माहिती देताना नालासोपारा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के डी कोल्हे यांनी सांगितले की नितीन चाफे हा चौहान यांच्या परिचित होता. तो नियमित त्यांच्या घरी ये जा करत होता. काही दिवसांपूर्वी चौहान यांनी आर्थिक वादातून चाफेला मारले होते. तो राग त्याच्या मनात खदखदत होता. चौहान यांना तीन लाख रुपयांचे कर्ज मंजूर झाले होते. ती रक्कम त्यांच्या खात्यात जमा झाली होती. रुपाली चौहान यांनी केलेल्या मारहाणीचा बदला तसेच ही रक्कम हडप करण्याच्या उद्देशाने त्याने चौहान यांची हत्या केल्याचे पोलिसांनी सांगितले. गुजरातमध्ये एका बिहारी तरुणाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. गुजरातच्या गया येथील केडिया गावात अरमजीत नावाचा हा मूळचा बिहारी युवक राहत होता. शुक्रवारी रात्री कामावरून घरी परत येत असताना काही अज्ञातांनी अमरजीतवर लोखंडी रॉडने हल्ला करत त्याला ठार केले. या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली असून गुजरात हिंसेचा भाग असल्याचा आरोप अमरजीतच्या कुटुंबियांनी केलाय. गुजरातच्या साबरकांठा जिल्ह्यात बिहारमधील एका युवकाने चौदा महिन्यांच्या चिमुकलीवर बलात्कार केला होता. त्यानंतर गुजराती लोकांनी येथील उत्तर भारतीयांवर हल्ले करण्यास सुरुवात केली. तसेच उत्तर भारतीय नागरिकांना मूळतः बिहार आणि उत्तर प्रदेशातील रहिवाशांना पिटाळून लावले. या हिंसाचारामुळे जवळपास वीस हजार उत्तर भारतीयांनी गुजरातमधून पलायन केले. या प्रकरणी आतापर्यंत पोलिसांनी चारशे एकतीस जणांना अटक केली असून छप्पन्न जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे बिहारमधील युवकांच्या मृत्यूलाही ही घटनाच कारणीभूत असून त्यातून तरुणाची हत्या करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. पुढच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.